बर.
चला, सगळ्यांना खूप खूप धन्यवाद. आज omkar क्लासला मला यायला जमलंय, वेळ मिळालाय. आज दुपारचा प्रोग्राम होऊ शकला नाही, माझ्याकडे नेटवर्क नव्हतं, त्यामुळं आज मी प्रकाशाचं ध्यान घेणार होते, ते काही घेता आलेलं नाहीये. तर सगळ्यात महत्त्वाचं omkar ध्यान साधकांना मला हे सांगायचं आहे की तुम्ही ध्यान करत नसाल तर जरूर करा. आपले 10-12 omkar ध्यानाचे व्हिडिओ, ओंकाराबद्दलचे व्हिडिओ sudarshan pyramid यूट्यूबवर आहेत. त्या यूट्यूबवर जाऊन रोज सकाळी ध्यान करा. मी तुम्हाला जुलै महिन्यात ध्यानाचं महत्त्व सांगितलंय आणि आत्ता जो काही काळ चाललेला आहे पृथ्वीवर ॲस्ट्रॉलॉजिकल, तो खूप खूप आपल्याला कित्येक जन्मांची पुण्य कमाई देणार आहे. कशाने पुण्य कमाई देणार आहे? 31 जुलैपर्यंत मी सांगितलं आणि 29 जुलै टू 31 जुलै अमृत वेला म्हणतो आपण, तसं अमृत योग आहे आणि काही चांगली कर्म करण्याने आपल्याला कित्येक जन्माचं पुण्य लाभणार आहे. तर यात काय काय करायचंय, तर प्रथम ध्यान करायचंय. आणि आज आपण स्वामी मैत्रेयानंदांचं बघतो, मला त्यांचं पटतं, हिमालयातले जे आहेत स्वामी ते आज सुद्धा साधकांना म्हटले की ध्यान करायचंय. कित्येक विधी निघाल्यात आज, सगळीकडे खूप फॅड निघालाय, त्यापेक्षा omkar म्हणा ना म्हणाले, ओंकारावर ध्यान करा, ते सर्वश्रेष्ठ ध्यान आहे. तर एवढं ओंकाराचं महत्व पुन्हा आलेलं आहेच, होतोच, पहिल्यापासूनच होतं, पण आत्ताच्या ह्याच्यातही जे काही न्यू एज स्पिरिच्युअलिटी येते किंवा जे काही पृथ्वीवर बदल होत आहेत, पृथ्वी गॅलेक्सी सगळी बदलतीये, सगळी ऊर्जा बदलतीये, सुवर्णयुग येत आहे, सुरू झालंय सुवर्णयुग, सुवर्णयुग सुरू झालेलं आहे, आपलं ascension सुरू झालेलं आहे. आपल्याला खूप खूप चांगल्या गोष्टी लाभणार आहेत, क्षणार्धात लाभणार आहेत. तर हे सर्व जेवढं भरभरून प्रचंड ऊर्जा येते, त्यात सुद्धा ओंकाराचं महत्व आहे, omkar ध्यानाचं महत्व आहे, ओंकारावर कॉन्सन्ट्रेशन, त्राटक. आता एखाद्या दुपारच्या प्रोग्राममध्ये मी omkar त्राटक ध्यान पण घेणार आहे, वेगळ्या पद्धतीने तुम्हाला ध्यान शिकवणार आहे. मला जसं वाटतं तसं, की त्राटक प्लस ध्यान, आणि नुसतं आपण जे त्राटक करतो योगाप्रमाणे त्यापेक्षा कितीतरी गुणित फायदा तुम्हाला मिळणार आहे. तर omkar आणून ठेवायला सांगितले. कोणी कोणी omkar आणले घरामध्ये लावायला, स्टिकर्स चॅटबॉक्समध्ये टाका. आणि नीता मॅडम ना आता काही जणांची रिक्वेस्ट येते की योगासनाचे क्लास सुरू करावेत, तर त्यांच्या रिक्वेस्टला ऍक्च्युली मॅडम घेतच आहेत, नीता मॅडम घेतच आहेत त्यांचे त्यांच्या साधकांचे.
6:30 ते 7:30 या वेळेत घेत आहेत त्या. त्यामुळं मग मी मॅडमना म्हटलं, मग बघा 4-5 जण आले तर घ्या. तर 4-5 जणांनी नावं दिलेली आहेत आणि फी सांगितले की 2-3 जण लगेच ग्रुप सोडूनही गेलेत. तुम्हाला सगळ्या गोष्टी फुकट नाही मिळणार, लक्षात घ्या. मॅडमची फी 1000 रुपये, पण तरी सुद्धा मॅडमनी मला सांगितली, कमी फी सांगितली तुमच्यासाठी. कारण मॅडम सुद्धा इथे डोनेशन देणगी टाईपच काम करतायत, लक्षात घ्या. कोणी इथे vihangam ला जे काही काम करतायत, जे काही शिक्षक आहेत, ते सेवाच देत आहेत सगळे. त्यामुळं पण मॅडमची अखंड सेवाच चालली आहे. मग त्यांची फी किती विचारलं तर 1000 म्हटले आणि मग मी म्हटलं vihangam ला किती घेणार? मग मॅडमनी 750 घेतली, किती कमी केले? तर लगेच 2-3 जणांनी सोडून जायचं, काहीतरी कारण दिलं चुकून झाले वगैरे ते ठीक आहे. पण काही लोकांना मी ऑब्झर्व करतेय की तुम्हाला फी सांगितली की सोडून जाण्यासारख्या नाही आहेत या फी. विचार करा ग्रुप जॉईनच करताना. म्हणून मग मी लगेच लिंक जी दिली होती ग्रुपवर योगासनाच्या क्लासची ती डिलीट केली. कारण मग माझा उद्योगच होऊन बसतो ना. 160 लोक जॉईन होतात आणि पैसे भरायचं म्हटलं की कोणीच नाही. मग सारखं क्विटवा क्विटवा होऊन सुद्धा क्विट होत नाहीत. हे पूर्वीचे अनुभव आहेत, म्हणून आता जरा स्टाईल बदलली आहे. आता जरा फी भरल्यानंतर आपण ग्रुपला जॉईन करतो. तर 750 रुपये ही काही फी जास्त नाहीये. आणि मॅडम तुमच्या कलानी घेणार आहे, पर्सनलाइज घेणार आहेत मॅडम, की तुमचे पर्सनल काही प्रॉब्लेम आहे, तुमचं काय कपॅसिटी आहे शरीराची, त्याप्रमाणे घेणार आहेत आणि ऑब्झर्व करणार आहे. omkar स्टिकर आहे राजश्री मॅडम, ठीक आहे. तर याची ऊर्जा जरा चेक करायची आहे पेंडुलमनी आणि व्हिडिओ ग्रुपवर टाकायचं आहे, कारण ते ऊर्जा जास्त असेल तर आपण त्राटक करायचं आहे. मॅडम घेतीलच, तर मॅडम पण घेतील आणि मी दुपारच्या पुस्तकाच्या कार्यक्रमामध्ये मला स्टिकर नाही लागणार आहे, पण स्टिकर तुमच्याजवळ असू देत, एक ऊर्जा बघा, त्याच्याकडे बघत बघत omkar ध्यान करा रोज, घरात राहू द्या ते. आपण दारात रांगोळी काढतो, रांगोळी म्हणजे क्रिस्टल, हे शिकलो आहोत. पिरॅमिडचे व्हिडिओ बघितले, पिरॅमिडमध्ये येण्याची दारात त्यांनी ऊर्जा चेक केली आणि पिरॅमिडमध्ये गेल्यावर एक थोडं 10-15 मिनिटांनी केली तर तिप्पट कितीतरी वाढलेली होती. नीता मॅडमकडे पण आहे. तर हे स्टिकर तुम्ही लावावं, त्याचा लाभ घ्यावा, त्या ऊर्जेचा लाभ घ्यावा आणि ध्यानही करावं, omkar ध्यान करावं. आणि ठीक आहे, मला पण मी तुम्हाला त्याचाही वापर करून वेगळ्या पद्धतीचं ध्यान शिकवेन. तर पहिल्यांदा तुम्ही ऊर्जा चेक करून घ्या, नसेल तर आणून घ्या omkar स्टिकर, नाही तर काढा सुंदर. कोणीतरी विचारलं अर्चना मॅडम पेंटिंग करतात तसं काढा. देवघरात नाही लावायचे, तुम्हाला जिथे ध्यान करायचे तिथे लावायचे. देवघरात लावा, पण ध्यानाच्या रूममध्ये जिथे बसून ध्यान करतात तिथे लावायला सांगितलंय मी, कारण आता आपल्याला ध्यानासाठी ते वापरायचं आहे. एंट्रीला लावलंय, ठीक आहे.
मग omkar ध्यान स्टिकरवर जेव्हा करणार तेव्हा तिथे जाऊन बसा एंट्रीच्या तिथे, किंवा मग बघा आता मॅडम कसं घेतील माहिती नाही मला. तर हे मला योगासनाच्या क्लासचं सांगायचंय. तर ज्यांना करायचंय त्यांनी लवकर पैसे भरा, कारण आम्हाला काही प्लॅनिंग करावं लागतं. आणि जसं आपण शुद्धी क्रियांचा पहिलाच घेतला, पहिल्यांदा फी कमी ठेवली आपण, आणि आता दुसरा घ्यायचा आहे त्याला तारीख प्लॅन करायची. बरं, जे ग्रुपला जॉईन झाले त्यांना मी विचारतेय जॉबवाले कोणी आहेत का, मग टायमिंग प्लॅन केल्यानंतर मग तुम्हालाच लॉस होणार आहे. आता प्रतिभा मॅडमनी सांगितले 10 ते 5 शाळा आहे त्यांना. असं जर तुम्ही लवकर जॉईन झालं तर तुमच्या सोयीने दिवस आणि टायमिंग ठरवता येतं, म्हणून ते ग्रुप जॉईन करणं गरजेचं असतं. आता मॅडम काही टाइम बदलला नाही, कारण त्यांचा ऑलरेडी क्लास चालूच आहे 7:30 ते 7:30. पण शुद्धिक्रियाला लवकर जॉईन व्हा तुम्हाला ऑगस्ट महिन्यात करायचं असेल तर, कारण आता 8 जण 7 झालेले आहेत. एका मॅडमनी, सुलक्षणा मॅडमनी तर पैसेही भरलेत, पैसे भरायचे नाहीत शुद्धिक्रियाचे. तर त्या ग्रुपला लगेच जॉईन व्हा, कारण मला वेळ ठरवायची, तारीखही ठरवायची. आणि omkar ध्यानाला मी पैसे लवकर भरा म्हटलं होतं, कारण मी चालले होते शेगावला. नीता मॅडम मी कॅन्सल केलं अहो तिकीट, कारण खूप पाऊस आहे, ट्रेन म्हटलं थांबणार कुठं कुठं, पावसातनं आपण रिक्षाने जाणार, खड्डे हे ते, त्यापेक्षा घरात बसू आणि नंतर निवांत पाऊस वगैरे नसताना जाऊ, कारण माझा ड्रायव्हर पण नाही आहे आणि मग उगाच रिक्षाने जाणं येणं होणार, तिथे पण होणार.
हा हा हा. हा हा.
मग आज सकाळी कॅन्सल केलं, म्हणून मग मी ते omkar ध्यानाचे पैसे लवकर भरा म्हटलं होतं, कारण मग मी 2-3 दिवस तिकडच होते. तर ठीक आहे, आता तुम्ही भरा, पण लवकरात लवकर 29 तारखेपर्यंत भरलं तर लवकर तुम्हालाही व्यवस्थित रुटीन आखता येतं, काही संकल्प लिहिता येतात. 5 तारखेला आपली प्रतिपदा आहे, यावेळेला तुम्ही केलं का नाही काय माहिती. 23ला प्रतिपदा होती, आम्ही शिवसर्वोदय शास्त्र केलं, त्यांनी केली 23ला प्रतिपदा. तर आता ही अमावस्येनंतरची येईल 5 तारखेला, म्हणजे सूर्योदयाची वेळ तुम्हाला माहितीच आहे. तर लवकर लवकर पैसे भरायचे. पैसे भरताना सुद्धा संकल्प आठवून डाव्या नाकपुडीवर पैसे क्लिक करायचेत. डावी नाकपुडी स्वतःच्या फायद्याची आहे. सगळ्या गोष्टी शिकवल्यात तुम्हाला. डावी नाकपुडी स्वतःच्या फायद्याची, म्हणून त्या श्वास घेऊन पैसे भरायचे आहेत. तर हे सगळं लक्षात घ्या. आणि मॅडमनी तुम्हाला काल सांगितलंच असेल. मॅडम तुम्ही थोडंसं जरा सांगा, मी आता रेकॉर्डिंग करतेय, तर काय काय आसनं घेणार आहे, कशावर खास घेणार आहात तुम्ही? व्हिडिओ पण जरा सुरू करावा थोडासा तुम्ही बघा. हा.
बऱ्याच जणांना कंबर पाठदुखीचा त्रास हा बऱ्यापैकी लोकांना असतो. तर कंबर पाठदुखीच्या आजारावरती म्हणजे ती व्याधी कमी होण्यासाठी आसनांची एक शृंखला आहे अशी, तर ती जरा घेणार. आणि काही जणांना सर्वायकलचा पण आहे, मान किंवा खांदेदुखीचा त्रास, त्याच्यावरती पण थोडंसं घेतलं जाईल. त्याचबरोबर पचनावरती म्हणजे पचन संस्था कार्यरत होण्यासाठी ते एक आसनं घेतली जाणार आहे. म्हणजे माझी व्हरायटी असते आसनं अशी स्पेसिफिक ठराविक ह्याच ह्याचेच करते असं नाही, पण पूर्ण ऑल म्हणजे चारही स्थितीतली.
जॉईन करतील त्यांच्या त्रासाप्रमाणे.
<laughs>
पोट कमी करण्यासाठी घ्या.
ते त्यातच येतात सगळी, म्हणजे असं स्पेसिफिक असं एकाचं नाव सांगितलं ना की तिकडून लगेच उत्तरं तशी येतात, मग आमचं असंच आहे तर असंच. त्यामुळे मी व्हरायटी घेते सगळी आणि चारही स्थितीतली आसनं असतात, म्हणजे दंड स्थितीतली, बैठक स्थितीतली, पाठीवरची आणि पोटावरची. आणि त्याचबरोबर प्राणायाम जे आत्ता आपल्याला खूप आवश्यक आहे तशी घेते. उन्हाळ्यात असतं ते शीतली भ्रामर.
प्राणायाम घेणार आहात का तुम्ही?
हा.
प्राणायाम घेणार आहे सकाळच्या क्लासमध्ये योगासनाच्या?
हो हो हो, प्राणायाम शेवटची.
रोज असणार आहे प्राणायाम?
हो हो हो, शेवटची 15 मिनिटं प्राणायाम असतं.
बघा सगळ्यांनी ऐका, प्राणायाम असणार आहे. आणि महत्वाचं अजून एक 15 ऑगस्टला या निमित्ताने 15 ऑगस्टला आपला कोर्स आहे पिरॅमिडमध्ये, नीता मॅडम येणार आहेत. येणार आहे ना मॅडम?
हो हो.
नीता मॅडम येणार आहेत. तर तिथे अय्यंगार योग शिकवणार आहेत.
मी काल त्यांना ते पण सांगितलं की अय्यंगारांचे एक सर आहेत सुनील रोट्टी म्हणून, फेसबुकला त्यांची खूप ऍड असती आणि ते ऍक्च्युली माझ्या ओळखीचे आहेत, मिस्टरांचे मित्र आहेत.
अय्यंगार. हा हा हा
पण माझ्याकडून सुद्धा त्यांनी आठवड्यातून 3 दिवसच वर्ग घेतात ते.
हा. हो ना.
तर त्यांची फी 1500 रुपये, 1 रुपया पण कमी घेत नाहीत. तुम्ही हजर राहा, राहू नका, काहीच नाही.
हम्म हम्म.
मी तेच सांगितलं की 12 सेशन घेतात, 12 सेशनचे 1500 रुपये असतात म्हणजे असं.
बघा ऐका, त्यांना माहिती आहे सगळं.
पण मी हो.
त्यांना माहिती आहे की इकडच्या तिकडच्या फ्या.
आणि मी त्यांना ते सांगितलं की मी ह्यातनं स्वतः गेलेली आहे, म्हणून मला असं खूप वाटतं की आपण स्त्रियांसाठी नक्की काहीतरी धडपडून केलंच पाहिजे, म्हणजे माहितीये का. आणि आपल्याकडे कशी मेंटॅलिटी आहे की व्याधी निर्माण झाल्यानंतरच आपण सगळं शोधत असतो माहितीये का. त्यापेक्षा योगाचा मेन उद्देशच असा आहे की तुम्हाला व्याधी होऊ नयेत म्हणून तुम्ही त्याची सुरुवात करावी. आणि जर तुम्ही 23 तास घरच्यांसाठी देत असाल तर 1 तास स्वतःसाठी नक्कीच दिला पाहिजे. म्हणजे बायका म्हणतात की वेळ नाहीये किंवा काही नाही, हे खरोखर चुकीचं आहे. म्हणजे असं की तुम्ही तुमच्यासाठी वेळ दिला तर तुम्ही तितकंच उत्साही राहणार आणि तितकं तुम्ही तुमच्या घरच्यांकडे लक्ष नक्की देऊ शकणार आहे. सगळ्यात मेन घरातली स्त्री जर निरोगी असेल तर अख्खं कुटुंब आपलं निरोगी राहायला मदत होती म्हणजे.
कसं आहे थोडंसं, मी पण लगेच मॅडम मला नेहमीच म्हणत असतात, पण मी आता लगेच हो का म्हटलं मॅडमना, ठीक आहे 2-4 असतील तर करू. का तर आता पावसाळा आहे आणि पावसाळ्यामध्ये कसं असतं की थोडंसं वायू आपल्याला घ्यावा लागतो, म्हणून तो झुले बिले आज व्हिडिओ टाकलाय बघा मी पुस्तक वाचनाच्या कार्यक्रमाला.
तर ते झुलं घेण्याचं महत्त्व त्यांनी ॲक्चुअली त्यांनी नाही दिलं, पण मीच विचारलं, मला समजलं नाही म्हटल्यावर. तर त्यांनी सांगितलं श्रावणात आपण झुले बांधतो, झुले खेळतो. का तर पावसाळ्यात सगळं जल शरीरात झालेलं असतं आणि त्यामुळं खूप रोग होतात, सांधेदुखी, वात होतो. मेन म्हणजे पावसाळ्यात वात तयार होतो आणि हा जो वात तयार होतो तो वर्षभर जर राहिला, त्याला जर जागा मिळाली, कुठं मणक्यात मिळाली, मानेत मिळाली, तर ते हे वर्षभर त्रास देतो हा वात.
हो.
म्हणून या वातासाठी आपण काही हालचाल जास्त केली पाहिजे. पण पावसात बाहेर पडूनही उपयोग नाहीये. आणि पावसात जर बाहेर गेलं तरी त्या गुरुजींनी सांगितलं की पाऊस हा पावसाला पाण्याला अट्रॅक्ट करतो, शरीरात पाणीच असतो. आणि म्हणून तर मग मी डिसिजन घेतला की म्हटलं जाऊन पावसात नको बाहेर पडायला ॲज फार ॲज पॉसिबल. आणि मग मला काही होत नाहीये, दुखत नाहीये, पण एक काळजी आपल्याला जे कळतंय ते काळजी घेतली पाहिजे. तर पावसाळ्यात योगासनं जर केली आपण, बाहेर फिरायला पण जाता येत नाही ना आपल्याला. आणि वेळ ही चांगली आहे, काही खूप लवकरची नाही, म्हणून पटकन हो म्हटलं. म्हटलं चला ठेवूयात या महिन्यात. आणि ध्यान ध्यान सारखं ज्यांना जमत नाही आणि आवडत नाही त्यांना हे योगासनं आवडू शकतात. एक व्हरायटी पण पाहिजे. आपण आता सकाळचं ध्यान बंद केलेलं आहे, म्हणून मग मी लगेच योगासनाला पण हो म्हटले. तर त्याचा तुम्ही लाभ घ्यावा जुलै महिन्यात. दुसरं महत्वाचं म्हणजे अय्यंगार योग जो असतो ना, तो खुर्चीच्या मदतीने केला जातो. ओढणी, दुपट्टा, दोऱ्या यांच्या मदतीने, टेबल, खुर्ची या मदतीने केला जातो. तर आपले जे हे आहेत पिरॅमिड मास्टर शृंगारपुरे सर, त्यांच्या मॅडम योगासनं पर्सनली जाऊन घेतात, त्या प्रत्येक घरात जाऊन घेतात. मग त्या मला स्वतःहून म्हटले मी घेणार. म्हटलं या मग पिरॅमिडमध्ये. तर तुम्ही या, आपल्याला omkarही म्हणायचेत म्हणून मी मॅडमनाही बोलवलेलं आहे. एक omkarही आपण अर्धा तास म्हणूयात. पिरॅमिडमधले omkar बघू काय वेगळं देतात. तर असं एक आहे. तर हा महिना ऑगस्ट महिना योगासनावर फोकस करूयात. मागचा जुलै महिना मी omkarावर म्हटलं, आता ऑगस्ट महिना योगासनावर. ते करता करता omkarाला सोडायचं नाहीये. जे नवीन लोक आहेत त्यांनी कमीत कमी 4 महिने omkar करावा. जुने लोक आहेत ते बघा ठरवू शकतात योगासनं करायला, पण ज्यांचे 4 महिने झाले नाहीत त्यांनी करावा 4 महिने omkar ध्यान. तर मॅडम सुरू करा तुम्ही.
हो चालेल. पण ऍक्च्युली मला असं वाटतं की जुन्या साधकांना omkarाचं खूपच आवडलेलं आहे, त्यामुळे प्रत्येक महिन्यात ह्या सगळ्या जणी बऱ्यापैकी असतातच जुन्या जुन्या म्हणजे.
नाही, पण omkar आणि योगासनं शक्य नसेल तर योगासनं करा असं मला सांगायचंय.
हा हा, हो हो हो. चालेल, चला प्रार्थनेसाठी तयार. साधी मांडी किंवा पद्मासन. कुठल्याही ध्यानात्मक आसनात बसला तरी चालेल. पाठीचा कणा सरळ एवढा प्रयत्न करा. गुडघे दुखत असतील पाय पसरून बसा, खुर्चीत बसलात तरी चालेल, पण पाठ मात्र पूर्ण सरळ ठेवा, मान सरळ ठेवा, डोळे अलगद मिटून घ्या आणि दृष्टी आपल्या उंचीला समांतर.
एक श्वास घ्या, हळुवारपणे श्वास सोडून द्या. आणखीन एक श्वास घ्या, सावकाश सोडून द्या. आता त्रिवार omkar एकत्र उच्चारूया. त्यानंतर प्रार्थना मात्र माझ्या पाठीमागून म्हणायची. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः. गुरुः साक्षात् परब्रह्म.